पुरुष म्हणजे अत्याचारी महिला म्हणजे पीडिता ही एक व्याख्या झालेली आहे सगळ्या नाहीत काही आहेत जे राजकीय आपल्याला दिसलेत तर प्रत्येक जाऊन त्या के मदत केलेली आहे का हा फक्त राजकीय आहे आरोपीचा चेहरा मीडिया समोर का दाखवला जे भारत जागृती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे दर्शक आपण बघित असेल की पंचवीस तारखेला पुणे येथील सर्वेत टी आगारामध्ये बलात्कार झाल्याचा प्रकार आपण बघितलेला आहे सर्व सामाजिक संघटना राजकीय संघटना त्यासाठी आंदोलन केलेली आपण बघितलेली आहेत त्याचबरोबर पोलिसांनीही इतका आव्हानला की आम्ही इतके, इतके पथक नेमले आणि काय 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 भांडेडी सगळ्या झालेल्या आहेत परंतु त्या घटनेची संपूर्ण माहिती काल मीडियाच्या समोर आलेली आहे तरी आता माझ्यासोबत आरोपीचे वकील वाजिद खान आहेत त्यांनी त्यांचं वकील पत्र घेतलं आणि काल जे कोर्टामध्ये त्यांनी न्याय न्यायाधीशांच्या समोर जे आर्ग्युमेंट केलेलं आहे त्याच्या संदर्भात आपण त्यांच्यावर चर्चा करणार सर्वप्रथम आपलं जागृती न्यूज मध्ये स्वागत आहे एकीकडे आपण बघतोय की तेव्हा मुलीवरती बलात्कार झाला असं म्हटलं जाते तुम्ही म्हणता बलात्कार नाही झाला काय नेमका आहे नेमकं तर सांगण्या सांगता येणार आहे की नेमकं काय आहे कारण नेमकं जे आहे ते कोर्टासमोर एक दिवस येणार आहे परंतु आता मी तुम्हाला हे सांगेल की कन्सर्न झालंय असं आमचं म्हणणं आहे बरं आता नाही परंतु तुम्ही म्हणताय कन्सर्न न झालेलं आहे कुठल्या आधारावर म्हणताय तुम्ही दुसरा मुद्दा संगतना, संगतना, की आहे की सगळ्या सामाजिक संघटना राजकीय संघटना त्या घटनेसाठी आंदोलन केलेल्या आहेत पोलिसांना दारेवर धरलेला आहे काय सांगाल राजकीय संघटना सामाजिक संघटना हे न्यायासाठी करतायत का हा पहिला प्रश्नचिन्ह आहे दुसरं जे राजकीय संघटनावाले आपल्याला दिसलेत तर प्रत्येक संघटनावाल्याने जाऊन त्या पीडितेशी मदत केलेली आहे का हा फक्त राजकीय स्टंट आहे या ज्या राजकीय संघटना आहेत यांनी जाऊन त्या बसमध्ये सुद्धा दिघाणे केले जिथं गुन्हा घडलाय असं म्हणणं आहे पुरावे असतील त्या ठिकाणी जाणं योग्य आहे का किंवा आला आरोपी मी काळी फसली फासली मी हे केलं मी ते केलं पब्लिसिटीला आले बस झालं तर आत्मचिंतन करण्याची गरज आहे मी सगळ्याच राजकीय संघटना सामाजिक संघटना म्हणत नाहीये कामातल्या काही राजकीय संघटनांनी विचार मंथन करणं आवश्यक आहे की जे करतायत योग्य आहे आयोग तर मंत्री पण आहेत मंत्री पण म्हणाले की ते तुम्ही आरडाओरडा केला नाही तुम्ही तुम्ही पण म्हणताय की ते समितीने आलेलं आहे हे सगळ्या राजकीय संघटना काही वेळ आहेत का आंदोलन करायला सगळ्या नाही काही आहेत हा कशा सगळ्या नाहीत काही वेळ्या आहेत काही आणि सगळ्याच राजकीय संघटनेच असं असं म्हणणं आहे असं नाहीये आणि त्याच राजकीय संघटना बरोबर आहेत की नाही हे मी कसं सांगणार या माझ्याशी चर्चा करावी मी निश्चित तयार आहे तुम्ही एक आता आरोपीच्या वकील आहात हो आणि तुमच्याकडे तुम्ही आरोपीला भेटल तर तुम्ही हो काय त्यांनी सांगितले तुम्हाला ना? ते नाही सांगू शकत कारण त्याने जे काही सांगितलं आहे ते त्याच्यात डिफेन्स आणि पुराव्याचा भाग आहे मला कोर्टासमोर सांगणं आवश्यक आहे तर एकीकडे आपल्याकडे भारतामध्ये महिलांचा सन्मान केला जातो आणि बलात्कारासारख्या घटनेला तुम्ही समती म्हणताय पुरुष म्हणजे अत्याचारी महिला म्हणजे पीडिता ही एक व्याख्या झालेली आहे रोज बलात्काराच्या शंभर घटना दाखल होत असतील कमीत कमी असं आपण धरू त्या सगळ्या बलात्काराच्या घटनेमध्ये दाखल झालेल्या केसमध्ये सांगा बरं किती निवारे लागले सगळ्यांना फाशी झाली का याचाच अर्थ बलात्काराच्या प्रमाण ज्या केसेस दाखल होण्याचं प्रमाण खूप मोठा आहे परंतु शिक्षेचं प्रमाण कमी आहे का विचार करा बलात्काराच्या केसेसमध्ये ती पीडित महिला ती तीच पीडित व्यक्ती शपथपत्र देते की माझ्यासोबत काय घडलं झालं नाही आणि आमचा सा आपण मिटलोय मग तुम्ही त्या महिलेला फाशी का देत नाही तीच महिला एफआयआर दाखल करते माझ्यावर बलात्कार झाला तीच महिला नंतर म्हणते की मी अफीडिव्हिट देते माझ्यासोबत काही घडलं नाही अशा बरेच केसेस आहेत ना आज पॉस्को तीनशे शहात्तर या केसेस मध्ये बऱ्याच महिलांनी शपथपत्र दिलंय बरं का कोर्टात जमे येते की आमचा काही संबंध नाही आणि बलात्कार नाही झाला आमच्या म्युच्युअल मध्ये मग मग तुम्ही त्या महिलांना विचारलं का की भाई तू पूर्वी असं बोलली आणि आता अशी म्हणते पण आताही या प्रकरणामध्ये हाच उपस्थित होतोय की त्या जर बलात्कार झाला तर ती पोलिसांकडे का गेली मग ती पोलिसांकडे का गेली याचं उत्तर ती दिवशकते दिवशकते। ने ने हो, मला देऊ शकते मी नाही देऊ शकत एखाद्यावर अन्याय झाला तर मला तेच सांगायचंय मग असे शंभर बलात्काराच्या केसेस दाखल झालेल्या आहेत त्या शंभर केसेस मध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं नंतर आपली देऊन की आमच्या सोबत काही घडलं नाही आणि आम्हाला केस मिटवायची मग त्या महिन्यावर आताच्या झाला नव्हता का मग त्या महिलांवर झाला नव्हता का तुम्हाला म्हणायचं आहे का की मग त्या महिला असे सहज टाइमपासला केस दाखल केली होती एखादी महिला एखादी एखादी शोधून द्या मी माझे शब्द माघार तर कुठली महिला जे तुम्ही विचार तर कुठली महिलेचं नाव सांगता येणार नाही कारण रोज शंभर केसेस दाखल होतात त्या शंभर केसेस मधून एक किंवा दोनच महिला आपल्या निर्णयावर ठाम असतात बाकी नव्याण्णव मधली एखादी कुठली ती दाखवत मग मी सांगेल तुम्ही म्हणालात की आता त्यांनी रेप झाला नाही पळून का गेला आमचा आरोपी कुठे पळून नाही गेला आरोपी पळून जायचा असेल एखाद्या माणसाने रेप केला बलात्कार केला गुन्हा केला तर तो घरी शेताकडे गावाकडे जात नाही असा गुन्हा केल्यावर तो युपी बिहार दिल्ली मुंबईला पळून जातो तर त्याला म्हणतात पळून जाणे तो गावाकडे गेला घरात गेला शेताकडे गेला तर त्याला पडलं असं म्हणत नाही आणि तुम्ही एक जरा लक्षात घ्या की पोलिसांच्या सतरा टीम बरोबर आहे सत्तर तास आणि ड्रोनने त्याची तपासणी म्हणजे त्याचा तपास केलेला आहे आणि तुम्ही म्हणता पळून गेलेला नाही लक्ष गेल्यापासून प्रत्येक गोष्टीकडे मी लक्ष देत आहे मला काय म्हणायचं आहे सतरा जे काय असेल ते पडले का अठरा पडले समजा आता कोणी गंभीर गुन्हा केला तर गुन्ह्यानंतर तो शेताकडे गावाकडे जात नाही गुन्हा झाला त्याला माहित झालं बलात्कार बलात्कार बचाव तो काय करतो मुंबई पुण्याला गावाकडे पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी गेला असेल त्याच्या गावातले लोक म्हणतात की आमच्या गावाचं नाव खराब केलं त्यांनी बरं ज्या लोकांना गावाचं नाव खराब झालंय तर त्यांनी पोलिसांना विचारावं की बाबा आरोपीचा चेहरा मीडिया समोर का, का दाखवला तुम्ही त्यांना बरं मग पोलिसांनी एवढंच हे दाखवलं की आम्ही फार वेगवेगळ्या तपास यंत्रणा वेगवेगळे तपास आम्ही तयार केली तर याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही पोलिसांचा तपास जो आहे तो चालू आहे तो न्यायालयीन एक भाग आहे त्यांच्या तपासामध्ये जे काही निष्पन्न होईल ते कोर्टासमोर नक्कीच येईल समोर तुम्ही जे म्हणालात की त्या तो तसं काही समितीने झालेलं आहे पोलिसांना समजत नाही का या बाबतीत पोलिसच उत्तर देऊ शकतात पोलिसांना काय समजतं किंवा नाही समजत ते पोलिसच सांगू शकतात बरं पण आता केसची परिस्थिती कशी आहे चालू आहे प्रकरण गंभीर स्वरूपात आहे असं म्हणलं जात आहे आणि मीडिया ट्रायल सुद्धा असंच म्हणत आहे आणि प्रकरण चालू आहे तेरा बारा मार्च त्यामध्ये तारीख दिली आहे पुढे तुम्ही आता इतकं बिंदास्पणे त्या महिलेच्या याच्या बद्दल सांगताय की ते समतीने झालेलं आहे यापूर्वी तुम्ही बाबरी मस्जिदच्या केसमध्ये पण होतात बजरंगी पाटीलच्या केसमध्ये होतात आणि आता एवढं निर्भूडपणे बोलताय एवढ्या मोठ्या संघटनांनी आंदोलन केलेलं आहे ते उद्या तुमच्या जीवाला काही धोका वगैरे काय वाटतं का तुम्हाला सध्या सोशल मीडियावर मला बऱ्याच प्रकार प्रमाणात धमक्या येत आहेत मी सीपीकडे अर्ज करणार होतो आज त्यांचा ऑफिस बंद आहे या बाबतीत माझी लवकरच प्रेस कॉन्फरन्स होणार आहे की मला प्रोटेक्शन द्या माझ्या कुटुंबाला प्रोटेक्शन द्या म्हणून मी अर्ज करणार आहे